नमस्कार श्रोते हो, कथा वाङ्‌मय या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी मंदार मधुकर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. ज्येष्ठ साहित्यिक आणि माजी संमेलनाध्यक्ष मराठी साहित्य मंडळ श्री सुरेश लोहार लिखित कथा एका स्त्रीची ही गोष्ट आज आपण ऐकत आहोत. ही कथा आहे नेरले गावात. आमच्या घराण्यात आमची एक चुलत आत्या होती, विमल तिचं नाव. पण इमल म्हणून तिला सर्वजण हाक मारायचे. जगाहून आगळी वेगळी असलेली, हजरजबाबी, भोळसट स्वभावाची इमल. झिंज्यांचं टोपलं, विद्रूप चेहरा, बाहेर आलेलं दात, मोठा आवाज यामुळे कधी कधी भीती वाटण्याजोगं वागायची. वाड्यातल्या सगळ्या लहान थोर मंडळीसनी माहीत होतं. सगळा वाडा तिला राब राब राबवून घ्यायचा. कुणाची पोरं सांभाळायची, कुणाचं पापड लाटायचं, जात्यावर दाणं दळायचं, अशी कितीतरी कामं इमल आत्या करायची. त्या बदल्यात तिला जेवण मिळायचं. अधूनमधून फीट यायची. तासन तास इमल आत्या बेशुद्ध पडायची, पुन्हा उठायची. त्या काळात फिटीवर डॉक्टर नव्हतंच, त्यामुळे इलाज काही झाला नाही. आणि भावजाई काय पाहणार,
आमचं आमासनी जड झालं या आणि ह्या फुकटचा लडदू कोण सांभाळायचा?
अशी भावजाईची उर्मट उत्तरं ऐकायला मिळायची. वाड्यातील पोरांना कडेवर घेऊन दिवसभर खेळवायचं, त्यांचं उष्ट राहिल्यास खायला मिळायचं. कुणीच वाली नव्हतं इमल आत्याला. एकदा रातच्याला नऊ वाजलं असतील, त्यावेळेस इमल आत्याला फीट आली. दातखिळी बसली. दातखिळी निघना. काळपण आणि येळपण आला साधून. हुयाचं तेच झालं. इमल आत्यानं कायमची झोप घेतली. भावजई आणि भावाला पण तेच हवं होतं. भावजयपेक्षा भावबंदातल्या भावजया ढसाढसा रडायला लागल्या, कारण इमल आत्यांची त्यांच्यावरती जीवापल्याड माया होती. कुणी
वंस आम्हाला टाकून किवळ गेलंस.
असा हंबरडा फोडला, तर कुणी बायांनी असा गहीवर घातला.
आता पोरासनी कडेवर कोण फिरवेला कसाब?
रातभर रडारड चालली, कारण इमल आत्या आता मातीआड होणार. सगळी तयारी झाल्यावर गावाच्या बाहेर स्मशानात प्रेतयात्रा आली. तवा पहाटचं चार वाजलं असतील. बत्तीच्या उजेडात सारं स्मशान न्हावून निघालं.
बाकी सगळीकडे काळाकुट्ट अंधार. कुत्रे भो भो भुकत होती तर काही रडत होती. कुठून तरी उसातून कोल्हेकुई ऐकू येत होती. घुबडांचा घू बू घू बू आवाज जवळच असलेल्या आंब्याच्या झाडावरनं येत होता. जणू काही इमल आत्याच्या दुःखात कुत्री, कोल्हे, घुबड सामील झाली होती. गणपादाजी आणि इतरांनी शेवटचं पाणी पाजलं. पुन्हा एक एक लाकूड प्रेतावर ठेवलं आणि प्रीतच घडलं. धाड धाड सगळं सरान ढासळायला लागलं. तशी भावबंद आणि गावकऱ्यांची पाचावर धारण बसली. भेदरलेली मंडळी रस्ता दिसल तिकडं पळाली. बत्ती जळत स्मशानात राहिली. काळ्या किट्ट अंधारातनं प्रत्येकानं गावची वाट धरली. तर का अहो, मेल्याची इमल जित्ती झाली. आत्ता ती कुणाच्या नरडीचा घोट घेईल सांगता येणार नाही. धापा टाकत टाकत जीव मुठीत धरून जंगली महाराजाच्या मठापातूर लोक आलं. तर सगळीकडे ह्यो गेल का?
अरे इमल उठली, उठली उठली रे, इमल उठली, इमल उठली.
इमल उठली र, इमल उठली. गावातलं झोपी गेलेलं लोक पण रस्त्यावर आलं. आया बाया पोरं रस्त्यावरनं. ही गर्दी. कोणी अंगावरल्या चादरी सकट, कोणी रग सकट. कोंड्या मजकुरानं दाजीला बघितलं, तो अवाकच झाला. अरे दाजी, आगे द्याचं टाकून हे भिवून पळत का आलास?
अरे इमल उठली, सगळं सरान ढासळलं रे.
गणपत दाजी कापऱ्या आवाजात बोलला. दाजी, येमल उठली नाही. अरे ही बघ, समद गाव रस्त्यावर आलं या. तर ही धरणी हल्ली. स्मशानात हल्ल्यानं म्हणजे म्हणजे धरणीकंप झाल्यानं सरान ढासळलं. प्रेतयात्रेला गेलेल्या समध्या गावकऱ्यांना धरणीकंपाची माहिती नव्हती. ते समद लोक पुन्हा स्मशानात गेलं. बत्ती तशीच जळत होती. सरान पुन्हा रचलं. किसनानं अग्नी दिला प्रेताला. पंचतत्वात इमल आत्या विलीन झाली. हाच तो अकरा डिसेंबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी झालेला महाराष्ट्रातील कोयनानगर आणि परिसरातला मोठा भूकंप. कथा समाप्त. श्रोते हो, तुम्हाला देखील अशाच नवनवीन कथा ऐकायच्या असतील तर कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.